हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि ठरल्याप्रमाणे आज आपण व्हिएतनामच्या तिसऱ्या दिवसाची सफर करणार आहोत. So let's enjoy day 3. मस्त मस्त दिवसाची सुरुवात झाली अशा मस्त अशा ब्रेकफास्टने, फ्रुट्सने. प्रशिकने सॉसेज आणि पोर्क खाऊन त्याची ब्रेकफास्टने सुरुवात केली आणि आम्ही निघालो शहराच्या दिशेने. आज बेसिकली आमचा जो टूर होता तो एका आयलंडवर जाणार होतो आम्ही आणि त्यासाठी आज आम्ही आमच्या हॉटेलपासून तर त्या हार्बरवर पोहोचण्यासाठी ही आमची व्यवस्था होती. ह्या गाडीने आम्ही तिथे गेलो आणि मस्त आमचं रोड साईड मी बघत होती आणि मस्त एन्जॉय करत होती. त्यातलं एक मला आकर्षण दिसलं की ती महिला त्या रस्त्यावर बसून तिथले चहा पाणी जे ड्रिंक्स असतात सकाळ सकाळचे ते विकत होती. व्हिएतनामची एक खासियत अशी की तिथली दिवसाची सुरुवात ही पहाटे 5:30पासूनच होते. म्हणजे जनरली आपल्याकडे 10 वाजता शॉप्स ओपन होतात, पण व्हिएतनामला 5:30 ते 6च्या दरम्यानच सर्व शॉप ओपन होतात. आता ही जी वेळ बघतायत तुम्ही, ही सकाळी 6ची वेळ आहे. बघा, मस्त असे फ्लावर्स आणि सगळे शॉप्स. पुढे तुम्हाला दिसेल हे व्हेजिटेबल मार्केट आहे, शॉप आहे, त्याच्या पुढे मीट शॉप आहे. म्हणजे सकाळी सकाळी देखील लोकं तिथले नॉनव्हेज खाणं पसंत करतात आणि त्यांच्या नॉनव्हेज आयटम्समध्ये बेसिकली पोर्क आणि सॉसेजेस आणि बीफ खाणं ते लोकं जास्त आवडीने खात असतात. आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचलो ते पर्ल्स मेकिंग प्रोसेस बघण्यासाठी. इथे ऑयस्टर जो समुद्री जीव असतो त्याच्यामध्ये आर्टिफिशियली प्रोसेस करून पर्ल तयार केला जातो आणि हेच ते पर्ल आहे ज्याच्यातनं छान छान असे ऑर्नामेंट्स तयार होतात, नेकलेसेस, हे सगळं तिथे विकण्यासाठी पण अवेलेबल आहे. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर प्रकारे तिथे केली होती रचना. आणि हे जे पेंटिंग्स बघतायत ते ऑयस्टरच्या शेलनी बनवलेली. त्यानंतर ही जी दिसते ती हनॉई रिव्हर. ह्या रिव्हरमुळेच या सिटीचं नाव हनॉई पडलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो ते ह्या हार्बरवर. इथून आम्ही जाणार होतो आमच्या पुढच्या आयलंडवर. जसं मी तुम्हाला सांगितलं, टुई चॉंग हार्बर ह्यात होतो आम्ही आणि आमच्यासाठी वेगो क्रूज केलेली होती. त्या क्रूजवरून आम्ही त्या आयलंडवर जाणार होतो आणि जवळपास 8 ते 9 तासांचा प्रवास आम्ही ह्या क्रूजच्या मार्फत त्या आयलंडपर्यंत करणार होतो. आणि हा आमचा गाईड होता, खूपच छान आणि खूप छान पद्धतीने तो आम्हाला सगळं समजून सांगत होता. आता मी तुम्हाला आमच्या जेवणासाठी काय होतं म्हणजे बघा, 9 ते 10च्या पिरियडमध्येच आम्हाला तिथे जेवणाची सोय होती आणि मध्ये करता सेटल होता आम्हाला 10, 10:30 वाजले आणि 10:30लाच आम्ही आमच्या लंचच्या प्रोसेसला लागलो. आणि लंचमध्ये त्या क्रूजवर खूप सारी व्हरायटी होती आणि व्हेजसोबतच नॉनव्हेज खूप होते आणि सी फूड जे मी आत्तापर्यंत खाल्ले नव्हते, अगदी स्क्वीड, ऑक्टोपस या सगळ्या गोष्टी मी ट्राय करण्याचा प्रयत्न केले, but it was yuck, I don't like that. But still I have and look at the view, it was awesome. म्हणजे आम्ही आमचं जेवण घेण्याच्या आधी मी तो व्ह्यू खूप मनसोक्त त्याचा एन्जॉय केला आणि त्यानंतर मी माझ्या लंचकडे वळाली. आणि लंचमध्ये मी जेव्हा विदेशात जाते जनरली मी माझ्या फळांवरच माझं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, कारण की तिथलं जेवण पचायला आणि ते डायजेस्ट व्हायला सगळ्याच गोष्टीला अवघड आहे. पण मला बेसिकली ट्राय करायचं होतं ते सुशी, खूप ऐकलं आपण व्हिडिओजमध्ये बघतो, तो मग मी सुशी घेतलं सोबत आणि त्यासोबतच सलाड जे इझिली मी खाऊ शकते, जे मला आवडू शकतात, असं मी नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी गेलं का हे अगदी घेत असते. तिथे लोक पण गोड खाणं जास्त पसंत करतात. आणि मी फ्रूट्सची प्लेट घेऊन माझ्या डेस्कवर गेली, माझ्या टेबलवर गेली. माझ्या प्लेटमध्ये तुम्हाला हे पण दिसतं आणि व्ह्यू बघा, खूपच सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे इमॅजिनेशनच्या पलीकडचा हा व्ह्यू आहे. आणि मी तो व्ह्यू एन्जॉय करत करत माझं जेवण देखील एन्जॉय करत होते. आणि सुशी ट्राय केली, नाही आवडली मला. आणि मग नंतर मी घेतलं होतं श्रिम्प. श्रिम्प म्हणजे प्रॉन्सचाच मोठा भाऊ म्हणू आपण त्याला. मला प्रॉन्स आवडतात म्हणून श्रिम्प पण आवडले. आणि मी ते हे चिकन घेतलं होतं. ते स्क्विड दिसतंय, स्क्विड पण मी पहिल्यांदा खाल्लं, ते एकदम रबरसारखं लागलं होतं, ते पण नाही आवडलं मला. आणि व्ह्यू बघा, म्हणजे जितकं वेळ आपण ह्या व्ह्यूकडे बघणार ना त्या तितक्या वेळेत आपण प्रेमात पडणार. आणि इथे ना बऱ्याच मूवीची, हॉलिवूड बॉलिवूड मूवीची शूटिंग झालेली आहे. आता ते बॉलिवूडच्या कुठल्या मूवीज आहेत ते मला माहीत नाही, पण खूप सारं आमच्या गाईडने सांगितले तर खूप मूवींची शूटिंग झाली. आणि तो व्ह्यू इतका सुंदर होता त्या आयलंडवर जाण्यासाठीचा की त्या व्ह्यूमध्ये आपण एकदम मंत्रमुग्ध होऊन जातो, एकदम त्याच्यामध्ये हरवून जातो. आणि मी तिथे मस्त फोटोशूट केलं, माझ्या रील काढल्या. आणि ह्याच आयलंडकडे आम्ही आता पोहोचतो आहे. टोई चोंग आयलंड त्याचं नाव होतं. आणि बघा किती सुंदर आहे. आणि याची मेन सांगायचं झालं ते आम्ही क्रूज सोडली तर क्रूजनंतर ह्या मोटरबोटमध्ये आम्हाला बसवण्यात आलं आणि त्या मोटरबोटमधून आम्ही त्या आयलंडच्या दिशेने जाणार होतो. आणि बोटमध्ये बसण्याचा तो थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, तो खूपच सुंदर आहे, मला खूप आवडतो. म्हणजे मॉरिशस, थायलंडमध्ये मी हा अनुभवला आहे. आणि त्यानंतर आम्हाला अशा छोट्याशा बोटमध्ये या टनेलच्या खालून जाण्याचा आनंद घेता आला, कारण की माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा अशा माउंटनच्या खालून आणि बेसिकली पाण्याच्या वरून मी जाणार होती आणि त्याचा आनंद घेणार होती. आणि जेव्हा आपण त्याखाली जातो ना, my God, it was awesome moment, म्हणजे सांगूच शकत नाही शब्दामध्ये, इतकं छान वाटतं. आणि तिथे आमच्यासारख्याच खूप साऱ्या बोट होत्या ज्या त्या सिच्युएशनचा, त्या याचा आनंद घेण्यासाठी तिथे आलेले होते. आणि आम्ही मस्तपैकी तिथे फिरत होतो आणि ऊनही प्रचंड होतं, खूप ऊन लागत होतं, पण तरी आम्ही त्या याचा आनंद घेत होतो, कारण की तो व्ह्यूच इतका सुंदर होतो, कोणीही त्याच्या प्रेमात पडेल. आणि प्रशिक बघा, काय करू पाण्यासोबत आणि काय नाही असं त्याला झालं होतं खूपच. त्याने देखील इतका एन्जॉय केला. आणि हा जो आहे आम्ही आता टनेलच्या खालून रिटर्नच्या याच्यामध्ये जात आहोत. टनेलच्या बाहेर पडण्याचा हा रस्ता होता आमचा, तो पण आनंद आम्ही घेतला. आणि आमचा जो पूर्ण ग्रुप होता तो मस्तपैकी एन्जॉय करत होता आणि याचा आनंद घेत होता. आमच्यासोबत जो त्याचा चालवणारा होता तो पण आमची बोट हलवून मजा घेत होता आणि आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत होता. खूप छान वाटलं. आणि मग नंतर आम्ही त्या टी चॉंग बीचवर पोहोचलो, तिथे ॲक्टिव्हिटीज केल्या आणि मग अशा प्रकारे आम्ही आमच्या रिटर्न जर्नीला लागलो पुन्हा आमच्या हनॉईच्या आमच्या हॉटेलला जाण्यासाठी. आणि हे हनॉईच्या रस्त्याला असे खूप मोठे कॉम्प्लेक्सेस, बिल्डिंग्स होत्या. आणि अशा प्रकारे आपला आजचा प्रवास संपला. Thank you so much, bye bye.